नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज शिर्डी परिसरामध्ये शिर्डी ते समृद्धी महामार्ग, जो मुंबई नागपूर महामार्ग आहे, आपण बघू शकता माझ्यासमोर जो पूल दिसतोय तो मुंबई अ, नागपूर महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग. त्याच्यापासून जो नगर मनमाड हायवे जातोय हा आपण बघू शकता. इथं समोर आत्ममलिक हॉस्पिटल आहे आणि इथं आपण प्लॉट बघणार आहोत. हा साठ गुंठ्याचा कमर्शियल एने प्लॉट आहे. आपण बघू शकता इकडं याला जवळपास दीडशे फुटापेक्षा जास्त फ्रंट आहे. ज्या कोणाला पेट्रोल पंप, हॉटेल, लॉजिंग टाकायचं असेल त्यांच्यासाठी हा प्लॉट एकदम जबरदस्त आहे आणि अतिशय योग्य दरात आपल्याला हा प्लॉट भेटणार आहे. बऱ्याचशा लोकांच्या इन्क्वायरी होत्या का सर, समृद्धी महामार्ग ते शिर्डीमध्ये आम्हाला प्लॉट पाहिजे नाही, तर त्यांच्यासाठी हा प्लॉट योग्य आहे. समोर बघू शकता, पुन्हा एकदा सांगतो, हा समृद्धी महामार्ग आहे जो अ, वरतून पूल दिसतोय तो नाग ना नागपूर मुंबई हायवे आणि हा जो आहे तो नगर मनमाड हायवे. आणि हा प्लॉट शिर्डी ते कोप समृद्धी महामार्गाच्या दरम्यान शेर अ, समृद्धी महामार्गाच्या लगत हा साठ गुंठे प्लॉट आहे. आणि ज्या कोणाला घ्यायचा आहे त्यांनी मला संपर्क करा. माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. धन्यवाद.